ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलिस ठाण्यामधील अंशकालीन सफाई कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्या, पोलिस महानिरीक्षक, जिल्हा पोलिस अधीक्षकांना मागणीचं निवेदन. जिल्ह्यातील पोलिस ठाण्यामधील अंशकालीन सफाई कर्मचाऱ्यांना कायम सेवेत घ्यावे अशी मागणी पोलीस अंशकालीन कर्मचारी सफाई संघटनेने केली. मागणीचं निवेदन पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र कोल्हापूर, जिल्हा पोलीस अधीक्षक यांना देण्यात आलं.
विशेष पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र कोल्हापूर, पोलीस अधीक्षक कार्यालय, दोन अपर पोलीस अधीक्षक कार्यालय, सहा उपविभागीय पोलीस कार्यालय आणि जिल्ह्यातील तीस पोलीस ठाण्यांमध्ये शिपाई, मेससेवक, कक्षसेवक, सफाईगार असे कर्मचारी नेमण्यात आलेत. पोलीस कार्यालय परिसराची नियमित सफाई तसेच दैनंदिन काम हे कर्मचारी तुटपुंज्या मानधनावर करत आहेत. तीन वर्षाहून अधिक काम केलेल्या अंशकालीन सफाई कर्मचाऱ्यांना सातारा पोलीस अधीक्षक तेजस्वी सातपुते यांनी शासनाच्या आदेशानुसार सन दोन हजार वीस साली सफाई कर्मचाऱ्यांना नियमित सेवेत सामावून घेतलंय. त्याच पद्धतीनं कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी जिल्ह्यातील अंशकालीन कर्मचाऱ्यांना कायम सेवेत सामावून घ्यावं अशी मागणी कोल्हापूर जिल्हा अंशकालीन सफाई पोलीस कर्मचारी संघटनेने केली आहे. मागणीचं निवेदन पोलीस महानिरीक्षक परिक्षेत्र कोल्हापूर सुनील फुलारे, जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांना देण्यात आलं आहे.
पोलीस अधीक्षक अ, सातारा यांनी सन वीसशे वीसमध्ये पोलीस स्टेशनचे अंशकालीन कर्मचारी आहे, अवघे तीन वर्षे सेवा झालेले असता झालेले आहे, त्या लोकांना कायम केलेले आहे. त्याच धर्तीवर पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी कोल्हापूर जिल्ह्यातील अंशकालीन कर्मचारी यांना कायम करण्यावर कोल्हापूर जिल्हा अंशकालीन कर्मचारी संघटनेची आम्ही मागणी करत आहोत.
या शिष्टमंडळात जिल्हा पोलीस अंशकालीन कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष संजय माने, उपाध्यक्ष अजित लोहार, मालन बनकर, अशोक लोहार यांचा समावेश होता. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष गायकवाड, कोल्हापूर.